नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपला सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आताच या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचा जो आरोग्य सेविका आहे त्यांचा रिझल्ट लागलेला आहे. बघूया किती जण या ठिकाणी पास झालेले आहेत, किती जणांचं सिलेक्शन होईल आणि एक साधारणतः कट ऑफ अंदाज कसा येईल. दुसरी गोष्ट महत्वाची की कट ऑफ हा कसा मोजायचा ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. सर्वप्रथम ज्यांचं ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी डबल OOAcademyच्या जवळपास या ठिकाणी सत्तावीसशे पर्यंत विद्यार्थ्यांचं सिलेक्शन आतापर्यंत या जिल्हा परिषद आरोग्य सेविकेमध्ये झालेलं आहे. तुमची या ठिकाणी लिस्टचे नाव अजून या ठिकाणी आलेले नाहीत, जसे लिस्टचे नाव येतील तसं या ठिकाणी आपलं होऊन जाईल. तसंच ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त गुण मिळाले नाहीत अशा विद्यार्थ्यांनी कोणतंही टेन्शन न घेता नवीन येणाऱ्या काळामध्ये ज्या जाहिराती आहेत, उदाहरणार्थ जी एन एमच्या असतील, त्या जवळपास प्रत्येक महानगरपालिकेच्या जाहिराती येत आहेत. तसंच या ठिकाणी रेल्वेमध्ये जी एन एम साठी सातशे अठरा पदांची जाहिरात आलेली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये ए एन एम ची सुद्धा त्या ठिकाणी जाहिरात आहे. तर अशा वेगवेगळ्या जाहिरातीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. डी एम ई आर ची सुद्धा परीक्षा येणार आहे. तर या ठिकाणी डबल OOAcademyला सांगायची गोष्ट की या ठिकाणी तीन हजार रुपयामध्ये वर्षभर A N M G N M batch आपल्याला ऑफर दिली होती पंधरा ऑगस्ट निमित्त. त्याची मुदत ही वीस तारखेपर्यंतच होती. मात्र या ठिकाणी आपल्या सारखे विद्यार्थी बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालं नाही. त्याचे कारण असे आहेत की त्यांना वेळेवर क्लास माहीत नव्हता किंवा त्यांना क्लास करायला वेळ मिळाला नाही, त्यांचा अभ्यास करायला वेळ मिळाला नाही, त्यांनी अभ्यास थांबवला होता, अचानक परीक्षेचं अपडेट आलं आणि त्यामुळे त्या लोकांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर अशा सर्वांसाठी आपण या ठिकाणी ही एक ऑफर देत आहे. अजूनही तुम्ही या ठिकाणी तीन तारखेपर्यंत, तीन सप्टेंबर पर्यंत या ठिकाणी ही बॅच ऑफरमध्ये जॉईन करू शकता. तीन हजार रुपयामध्ये वर्षभर, ज्यात live class, recorded lecture, test series, notes, e book सर्व ऍप्लिकेशन मध्ये भेटणार आहे टेक्निकल सहित. तसंच या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टरचे सुद्धा ज्यांनी कोर्स केलेला आहे त्यांच्यासाठी, लॅबोरेटरी टेक्निशियनसाठी आणि डी एस एफ एस साठी सुद्धा आपल्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी तिथे फॉर्म भरलेले आहेत. लक्षात ठेवा, कोणतं यश मिळण्यासाठी एक दिवस लागत नाही, हजारो दिवस लागतात तेव्हा त्या ठिकाणी यश मिळत असेल. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिलेला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. ही पीडीएफ कुठे मिळेल ते सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. लक्षात ठेवा, ही ऑफर आहे, ही रेग्युलर नाही आहे. रेग्युलर बॅचची फीस दोन हजार रुपये तीन महिन्यासाठी आहे. तर बघूया आपण नाशिकच्या ए एन एम साठी या ठिकाणी एकूण नाशिकसाठी किती जागा आहेत. तर या ठिकाणी टोटल ज्या जागा दिलेल्या आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच जागा ह्या कशाच्या आहेत, पेसा पदांच्या या ठिकाणी जागा आहेत टोटल दोनशे अठ्ठावन्न या ठिकाणी पेसा पदांच्या जागा आहेत. त्याच्यामध्ये महिला खेळाडू तेरा आहेत, माजी सैनिक एकोणचाळीस, प्रकल्प तेरा, भूकंप, तर ह्या अशा सगळ्या या ठिकाणी वेगवेगळ्या पदांच्या वेगवेगळ्या जागा आहेत. तर हा जो रिझल्ट लागलेला आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत लिस्टमध्ये. तर या ठिकाणी खुल्या गटाच्या बारा जागा आहेत आणि त्यापैकी समांतर आरक्षण सोडून सात आहेत. तर बघूया आपण प्रत्येक कॅटेगरीसाठी किती किती या ठिकाणी रिझल्ट लागलेले आहेत ते संपूर्ण माहिती.
तर बघू शकता या ठिकाणी टोटल रिझल्ट आहे पस्तीस पेजेस या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी आपल्याला ज्या एकूण सात जागा खुल्या गटाच्या आहेत, किती आहेत खुल्या गटाच्या सात जागा आहेत. त्या सात जागेपैकी जो कट ऑफ आहे ओपनचा कट ऑफ या ठिकाणी आपण बघूया. स्टार्टिंगला ओपनचा कट ऑफ या ठिकाणी पहिले गुण एकशे बावन्न गुण घेणारी पहिली व्यक्ती आहे, ज्यांनी टेक्निकलमध्ये सुद्धा भरपूर गुण घेतलेले आहेत साठ ऐंशी पैकी. तर बघा पहिले सात जण जे ओपन मधून लागलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात. तर या अंजना या ठिकाणी फक्त अंजनाचं नेमकं पुढचं नाव का आलं नाही ते टेक्निकल इश्यू माहित नाही. तर हा जो ओपनचा जो कट ऑफ आहे एकशे बत्तीस गुणांवर लागलेला आहे. किती? नाशिकचा ओपनचा कट ऑफ हा एकशे बत्तीस गुणांवर लागलेला आहे, लक्षात ठेवा. आता तुम्हाला या ठिकाणी उदाहरणार्थ तुमच्याकडे जर तुम्ही आता या ठिकाणी अनुसूचित जातीच्या तीन जागा आहेत, किती? अनुसूचित जातीच्या जागा तीन आहेत. तर या सात नंतर तुम्हाला मोजायचं आहे किती? या सात नंतर तुम्हाला मोजायचं आहे S C one, S C two, S C three. आता या ठिकाणी मोजा one two three four five six seven. या सात नंतर आपल्याला S C one S C two मोजायचं आहे. तर इथून तुम्हाला मोजायचं आहे बघा S C one, S C one, S C two, S C three, S C four. तर या ठिकाणी एस सी फोर इथं जागा किती आहेत? एस सीच्या तीन आहेत. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं आपण कट ऑफ एस सीचा तर या ठिकाणी कामिनी बैरेट या ठिकाणी यांचा एस सीचा कट ऑफ जो गेलेला आहे हा एकशे चोवीस गुणांवर गेलेला आहे. किती? एकशे चोवीस गुणांवर या ठिकाणी एस सीचा कट ऑफ गेलेला आहे one hundred and twenty four. एवढा कट ऑफ कधीही कुठेही लागलेला नाही. तर असा हा नाशिक जिल्ह्याचा या ठिकाणी कट ऑफ आहे नाशिकचा ए एन एमचा. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या सात जागा सोडल्या की कट ऑफ काढायचा. आता आपण एस टीचा कट ऑफ किती लागला आहे कॉमन मध्ये, कॉमन मध्ये या ठिकाणी एस टीचा जर कट ऑफ बघितला तर एस टीचे विद्यार्थी खूप खाली असतील. या ठिकाणी जसं S T one S T two असं तुम्ही मोजायचं तुमचा तो कट ऑफ हा हे एस टी वाले या ठिकाणी आहेत एकशे सोळा गुण पहिली एस टी व्यक्ती, नंतर दुसरी एस टी व्यक्ती या ठिकाणी आपण बघू शकता एकशे सोळा. या ठिकाणी खूप हाय असे कट ऑफ लागलेले आहेत. हा दुसरी या ठिकाणी आहे एकशे बारा गुणांवर एस टीचा कट ऑफ लागलेला आहे. बाकी या ठिकाणी आता जर आपण बघितलं तर ओबीसी ओबीसीच्या पाच जागा आहेत आणि ईडब्ल्यू एसच्या तीन. तर ओबीसीच्या समांतर आरक्षण सोडून तीन आहेत आणि ईडब्ल्यू एसच्या सुद्धा तीन, ओबीसी तीन, ईडब्ल्यू एस तीन. बघूया किती कट ऑफ लागलेला आहे.
ओबीसी तीन आणि ईडब्ल्यू एस तीन या ठिकाणी आपण बघू शकतो की किती कट ऑफ लागलेला आहे तो. आता ओबीसी तीन आहेत, तर या ठिकाणी पहिल्या जा सात जागा आपण ओपन मधून सोडलेल्या आहेत. आता इथून आपल्याला ओबीसीच्या तीन मोजायच्या आहेत. तर या ठिकाणी ओबीसी वन, ओबीसी टू आणि ओबीसीच्या फक्त तीन जागा आहेत समांतर आरक्षण सोडून, तशा पाच आहेत. तर या ठिकाणी ओबीसीचा हा जो कट ऑफ आहे या ठिकाणी तिसरी व्यक्ती एकवीसव्या नंबरवर आलेली आहे, सपना या ठिकाणी बोराटे. या ठिकाणी एकशे चोवीस गुण आहेत. किती? एकशे चोवीस गुणवर एएनएम चा कट ऑफ लागलेला आहे नाशिकचा ओबीसीचा. अशाच प्रकारे आपण या ठिकाणी जो आहे ईडब्ल्यू एसच्या सुद्धा तीन जागा आहेत, त्यांचा कट ऑफ सुद्धा मोजू शकतो आपण. इथं सात जागा पहिल्या सोडून द्यायच्या आणि नंतर या ठिकाणी आपण हा ईडब्ल्यू एसच्या तीन जागा आहेत, तर पहिल्या सात आपण सोडून दिल्या. इथून आपल्याला ईडब्ल्यू एस मोजायचं आहे. E W S one Smita Chavan, नंतर E W S one, E W S one S सीचा कट ऑफ इथं जास्त लागलेला, ईडब्ल्यू एसचा कमी वाटतोय मला. इथं ईडब्ल्यू एस टू आणि ईडब्ल्यू एस वाल्यांनी इकडे अर्ज जास्त टाकलेले नाही, दुसऱ्या ठिकाणी जास्त टाकलेले दिसतात. तीनच जागा आहेत नाशिकला, त्यामुळे तरी सुद्धा इथं कट ऑफ भरपूर लागलेले आहे. तिसरी व्यक्ती किती दूर आहे सांगू शकत नाही. हा, तर ईडब्ल्यू एस तीन. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण आपले कट ऑफ मोजायचे आपापल्या जाहिरातीनुसार एकशे आठ गुणांवर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ईडब्ल्यू एस, आता एस बी सी ची एक जागा आहे, तर स्टार्टिंग पासून सात जागा सोडून जो पण पहिला एस बी सी विद्यार्थी असेल त्याचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा तऱ्हेने ही पीडीएफ आपण OOAcademy Pune या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही डाउनलोड करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तसंच ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी पटापट येणारी संधी सोडू नका. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर बॅच जॉईन करायची आहे. तसेच मुंबई मनपा आणि डी एस एफ एल यांच्या सुद्धा बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत, त्या सुद्धा बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, आपण दिलेली ऑफर ही फक्त तीन तारखेपर्यंत आहे, त्याच्यानंतर आपल्याला ही बॅच दिसणार नाही, ही ऑफर मिळणार नाही. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.